नमस्कार शेतकरी मित्रांनो, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस होण्याचे संकेत भारतीय हवामान विभागाने दिले आहे. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल आणि शेतकरी असाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण या चॅनलवर फक्त शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती दिली जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. रायगड जिल्ह्यामध्ये दिवसात हलका ते मध्यम पाऊस, समुद्रकिनारी व काही घाटवर्ती भागात स्थानिक ठिकाणी थोडे जास्त, कधी कधी तात्पुरते जोरदार पडू शकते. वादळी ढग, विजेचा कडकडाट आणि तुरळक वाऱ्याचा झपाटा अपेक्षित. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साऊथ कोकणच्या भागात बहुतेक ठिकाणी मध्यम पाऊस, काही भागात एकदम जोरदार व्हेरी हेवी शॉट होऊ शकतात. समुद्रकिनारी ठिकाणी समुद्र रड, रफ, व्हेरी रफ सीज व वाऱ्याचा वाढता वेग दिसू शकतो. मच्छीमार आणि नौकानयनावर परिणाम होण्याची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी सारखेच बहुतेक ठिकाणी मध्यम पाऊस, ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व जलशक्यता, लोकलाइज्ड फ्लोडिंग. तसेच घाटवर्तीय भागात लँडस्लायडिंग म्हणजेच धोके संभवतात. गावठी आणि ग्रामीण भागात पाणीसाठा नाल्यांचे भरून वाहणे शक्य आहे. पालघर जिल्ह्यामध्ये समुद्र किनाऱ्याशी जवळील पाळी आणि आसपासच्या भागात मध्यम ते बऱ्याच ठिकाणी पाऊस, काही स्थानिक भागात खूप जोरदार शॉर्ट्स, व्हेरी हेवी अतिवृष्टीचे तात्पुरते शॉर्ट स्पेल शक्य. ठाणे जिल्ह्याच्या अनेक भागात मध्यम पाऊस ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, आयसोलेटेड हेवी स्पेल्स. कोकण विभागात तीस ऑगस्टला I am डीने सामान्यतः हेवी मॉडरेटेड रेन चिन्हित केलेले आहेत. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने तर काही भागात चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. हाच वारा साठ किलोमीटर वेगाने सुद्धा पुढे सरकू शकतो, त्यामुळे झाडे, छप्पर इत्यादींना धोका आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर भागात मुंबईसाठी I am डीच्या स्थानिक अहवालानुसार सामान्यतः ढगाळ मॉडरेटेड स्पेल्स ऑफ रेन, परंतु ठिकठिकाणी आयसोलेटेड हेवी रेनफॉल आणि ऑसोसिएशनल गेस्टी विंड्स होऊ शकतात. एकोणतीस ते तीस डिग्री या ठिकाणी तापमान राहील. पुणे जिल्ह्यामध्ये शहर मैदानी भाग, पुणे शहर परिसर आकाश ढगाळ, अतिशय हलका ते हलका पाऊस, अधूनमधून उकाडा जाणवेल. घाट विभाग मावळ, मुळशी, वेल्हे, भोर इत्यादी ठिकाणी जोरदार सरींची शक्यता. पर्वतीय रस्त्यांवर घसरण, दृश्यमानता कमी, धबधब्यांच्या ठिकाणी काट, स्लिपरी ट्रॅकची काळजी, पावसाची शक्यता व्हेरी लाईकली. सांगली जिल्ह्यामध्ये रिमझिम हलका पाऊस शक्य, किमान बावीस डिग्री ते कमाल एकोणतीस डिग्री तापमान, पावसाची शक्यता व्हेरी लाईकली. जिल्हा अंदाजात तीस ऑगस्टला लाईट रेन असा अंदाज दिला आहे. यामुळे या जिल्ह्याला ग्रीन आणि येलो अलर्ट दिला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आकाश ढगाळ, रिमझिम हलका पाऊस, किमान एक तेवीस डिग्री ते एकतीस डिग्रीपर्यंत तापमान, पावसाची शक्यता व्हेरी लाईकली. जिल्हा अंदाजात तीस ऑगस्टला लाईट रेन असा अंदाज दिला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये तीस ऑगस्ट रोजी सामान्यतः ढगा ढगाळ आकाश, व्हेरी लाईट मॉडरेटेड रेन, घाटवर्ती भागामध्ये आयसोलेटेड हेवी स्पेस, एक दोन ठिकाणी तात्पुरते जोरदार सलगपणे पाऊस होऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ, हलका ते मध्यम पाऊस, लाईट रेन, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता मात्र या ठिकाणी कमी आहे. जोरदार पाऊस पडणार नसून फक्त हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सामान्यतः ढगाळ आकाश व मॉडरेटेड रेन, इतर ठिकाणांपेक्षा तुलनात्मक कमी पर्जन्यमान असण्याची शक्यता, पण काळजी घ्यायला हरकत नाही. धुळे जिल्ह्यामध्ये तीस ऑगस्टला ढगाळ आकाश, थंडरस्टॉर्मसह पाऊस, थंडरस्टॉर्म विथ रेन, सामान्यतः मॉडरेटेड पाऊस, काही वेळा आयसोलेटेड शॉवर्स, आठ ते सोळा मिमीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता. I am डीने जवळच्या भागात ठिकठिकाणी बादल गर्जनाची शक्यता दाखवलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये या विभागात I am D आणि स्थानिक वृत्तांत थंडरस्टॉर्म व मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, हेवी हेवी रेन याची सतत शक्यता दाखवली आहे. काही ठिकाणी अहवालांमध्ये रिजनल अलर्ट्स, नंदुरबारसाठी येलो ऑरेंज अलर्ट प्रकारचे अलर्ट वर्णन दाखवले आहे. तीस ऑगस्टला अनेक भागात तडाखे बंद पावसाचे शॉर्ट स्पेल्स दिसू शकतात. जळगाव जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ ते हलका पाऊस, ड्रिजिल, परंतु परिसरातील सक्रिय घट्ट थर न्यूनदाब मान्सून डायनॅमिक्स असल्यामुळे आयसोलेटेड थंडरस्टॉर्म व शॉर्ट्स हेवी स्पेल्स येण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचे ड्रिजिल स्वरूप, दिवसानंतर काही भागात मध्यम पावसाचे क्षणिक शॉट्स येऊ शकतात. अंदाजित तापमान किमान एकवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये शहर व आसपासच्या काही भागात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. शहरी भागात रस्ते ओले होऊन वाहतूक मंदावू शकते. ग्रामीण भागात पिके, शेतीच्या कामावर परिणाम होऊ शकतो. फवारणी टाळावी. तीस ऑगस्ट रोजी overcast possibility of light rain of thunderstorm, सामान्यतः ढगाळ वातावरण व हलका ते मध्यम पाऊस, ठिकठिकाणी तडाखेबंद शॉर्ट स्पेल्स येऊ शकतात. I am D शहर पृष्ठावर जळगाव, जालनासाठी लाईट रेन थंडरस्टॉर्म नमूद आहे. अंदाजित तापमान जालना शहरासाठी बावीस ते एकोणतीस डिग्री. हिंगोलीमध्ये तीस ऑगस्टला आकाशात ढग राहतील. Light rain possibility of thunderstorm, हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी वीज ढगासह गडगडाट होऊ शकतो. अंदाजित तापमान तेवीस ते अठ्ठावीस डिग्री. परभणी जिल्ह्यामध्ये जनरली क्लाउडी रेन, दिवसभर ढगाळ राहण्याची शक्यता, काही ठिकाणी मध्यम पावसाचे शॉर्ट थंडर शॉवर्स येऊ शकतात. अंदाजे तापमान किमान बावीस ते एकोणतीस डिग्री. बीड जिल्ह्यामध्ये generally cloudy with possibility of rain of drizzle, बहुतांश भागात हलका ते मध्यम पाऊस, ठिकठिकाणी तडाखेबंद शॉर्ट स्पेल्स येण्याची शक्यता. अंदाजित तापमान बावीस ते तीस डिग्री. धाराशिव जिल्ह्यात generally cloudy, I M D शहर पृष्ठावर किमान एकवीस ते एकोणतीस डिग्री आणि हलका ते मध्यम पाऊस, रिमझिम पाऊस अपेक्षित. ठिकठिकाणी थंडर शॉवर्स, लाईटनिंग थंडर शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सामान्यतः ढगाळ, हलका ते मध्यम पाऊस. दीर्घकालीन मॉडेल स्थानिक अंदाजानुसार दिवसातील तापमान सुमारे चोवीस ते एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता. काही वेळा आयसोलेटेड थंडरस्टॉर्म येऊ शकतात. नांदेड जिल्ह्यामध्ये तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी I am D शहर पृष्ठावर generally cloudy with light rain दाखवले आहे. किमान बावीस ते तीस डिग्री, हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी तडाखे बंद शॉर्ट स्पेल्स येण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यात दिवसभर ढगाळ, generally cloudy with light rain, संध्याकाळी काही आणि रात्री काही भागात शॉर्ट थंडर शॉवर्स येऊ शकतात. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा generally cloudy with light rain, आजूबाजूला थंडरस्टॉर्मचे विकास होण्याची शक्यता, मुख्यतः दुपारी आणि संध्याकाळी. अंदाजित तापमान मिनिमम चोवीस ते मॅक्झिमम एकतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाश, thunderstorm, thunderstorm with rain, light moderated to isolated heavy. संध्याकाळी आणि रात्री ठिकठिकाणी तडाखेबंद पावसाचे शॉर्ट स्पेल्स येऊ शकतात. अंदाजित तापमान बावीस डिग्री ते मॅक्झिमम तीस डिग्री. अमरावती जिल्ह्यामध्ये तीस ऑगस्टला जनरली क्लाउडी, हलका ते मध्यम पाऊस, मोठ्या प्रमाणात विषयी अलर्ट दाखवलेला नाही. अंदाजित तापमान किमान तेवीस डिग्री ते कमाल एकतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस. पावसाचे प्रमाण अनुमान काही मॉडेल स्थानिक स्रोतानुसार त्या दिवशी जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी वी दहा ते वीस मिमीपर्यंत पावसाचे शॉर्ट्स येण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकंदरीत आकाश ढगाळ राहील, हलका ते मध्यम पाऊस आणि संध्याकाळी व रात्री थंडर शॉवर्स येण्याची शक्यता. अंदाजे तापमान किमान तेवीस ते चोवीस डिग्री, कमाल सत्तावीस ते तीस डिग्री. वर्धा जिल्ह्यामध्ये शहरस्तरीय I am D पृष्ठानुसार तीस ऑगस्टला पार्टली जनरली क्लाउडी आणि thunderstorm I accompanied with lightning thunder विशेषची शक्यता नोंदवली आहे. तापमान अंदाज किमान चोवीस डिग्री ते एकतीस डिग्री सेल्सिअस. वादळी ढगासह गेस्टी वाइंड्स, विजेचा कडकडाट आणि काही ठिकाणी लोकलाइज्ड हेवी शॉवर्स येण्याची शक्यता. त्यामुळे झाडे, जुन्या बांधकामांना धोका असू शकतो. नागपूर जिल्ह्यामध्ये तीस ऑगस्ट रोजी काही भागात पार्टली क्लाउडी, जनरली क्लाउडी असा थंडर शॉवर, थंडरस्टॉर्म व विजेचा संभव आहे. I am D नागपूरचे शहर पृष्ठ नागपूर सोनेगावसाठी चोवीस डिग्री ते एकतीस डिग्री मॅक्झिमम असा तापमान अंदाज दाखवला आहे. काही ठिकाणी आयसोलेटेड हेवी पावसाचे शॉर्ट, स्थानिक पाणी साचणे, वाहतूक धीमी बाधित होऊ शकते. घाटवरती नद्याजवळच्या भागात सतर्कता ठेवा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गतचक्रात चंद्रपूर जागी जागी जागोजागी पावसाची सक्रियता होती. ठिकठिकाणी हेवी सरी येऊ शकतात. निचले भाग, नद्या भाग पाण्याने भरून राहण्याची शक्यता लक्षात घ्या. भंडारा जिल्ह्यामध्ये आर एम सीच्या नागपूरच्या जिल्हानिहाय प्रिस्क्रिप्शन फॉरकास्टमध्ये भंडारासाठी हेवी रेनफॉल आणि thunderstorm accompanied with lightning likely at isolated place अशी चेतावणी दिली आहे. ठराविक शहर पृष्ठावर दररोजचे तापमानानुसार हलक्या ते मध्यम पावसाचे अंदाज असू शकतात. गडचिरोली जिल्ह्यात तीस ऑगस्टसाठी I am D Gadchiroli शहर पेजावर generally cloudy sky with heavy rain असा थेट अंदाज देण्यात आलेला आहे. म्हणजेच अनेक भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे शॉर्ट स्पेल्स, लोकलाइज्ड हेवी संभवतात. अंदाजित तापमान चोवीस ते एकतीस डिग्री सेल्सिअस. गोंदिया जिल्ह्यामध्ये शहर पृष्ठावर तीस ऑगस्टसाठी partly cloudy sky with possibility of development of thunderstorm lightning म्हणजे थंडर शॉवरची शक्यता. काही ठिकाणी जोरदार शॉर्ट स्पेल्स येऊ शकतात. अंदाजित तापमान हवामान ढगाळ वातावरण, थंडी, वादळी ढगांपासून वीज कडकडाट, स्थानिक ठिकाणी जोरदार पाऊस आणि पावसाच्या वेळी दृश्यता कमी होणे व रस्ते ओसरणे अपेक्षित आहे. धन्यवाद.